पाऊस अधिक प्रमाणात असल्यानं खड्डे पडलेत. यात मार्ग काढण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि आम्ही करतोय. पावसानं थोडी साथ दिली तर निश्चितच परिस्थिती बदलेल. खड्डे भरले जात नाही असं नाही, पावसामुळे ते खड्डे पुन्हा पडतायत, त्यातून मार्ग काढण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. ही परिस्थिती लवकरच बदलेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्ते अधिक चांगले असणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
खड्डे होतात आणि पाऊसही होतो आता, म्हणून त्याच्यामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न पी डब्ल्यू डी खातं, नॅशनल हायवे आणि आम्ही सगळेजण करतो आहे. शेवटी पावसाळ्याने पावसाने थोडी आम्हाला साथ दिली, असं नाही का खड्डे बुजवले जात नाही, पण भरलेले खड्डे पावसामुळे परत तसेच होत आहेत. म्हणून मला असं वाटतं त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचे पी डब्ल्यू डी आणि नॅशनल हायवेचे लोक करतायत. परिस्थिती निश्चित पद्धतीने अशी राहणार नाही, अजून चांगल्या पद्धतीने खड्डे भरले जातील. पावसाळ्याचा अवसर हळूहळू कमी होतोय, म्हणून सिंधुदुर्गाचे रस्ते हे निश्चित पद्धतीने ह्याच्यापेक्षाही चांगल्या परिस्थितीमध्ये असतील, हा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला मी देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.